दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्याच्या मुख्यालय असलेल्या अलिबाग जिल्हा शासकीय रुग्णालयात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. रुग्णालयातील पिण्याच्या पाण्यात माती आणि छोटे किडे आढळल्याने रुग्ण आणि नातेवाईकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. औषधोपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाल्याची चिंता व्यक्त होत आहे. अलिबाग जिल्हा रुग्णालयातील बाह्य आणि आंतररुग्ण विभाग तसेच नवजात शिशु विभागातील पाणी फिल्टरमध्ये मोठ्या प्रमाणात मळ आढळला. काही ठिकाणी तर पाण्याला विचित्र वास येत असल्याची तक्रारही करण्यात आली आहे. हे दूषित पाणी प्यायल्याने उलटी, जुलाब, संसर्गजन्य रोग होण्याची शक्यता आहे. आम्ही खाजगी रुग्णालयात जाऊ शकत नाही म्हणून इथे आलो, पण इथेच आमच्या खेळ सुरू आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया रुपाली भाटे यांनी दिली आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते सागर पेरेकर यांना एका रुग्णाच्या नातेवाईकाचा कॉल आला. आंतररुग्ण विभागातील अतिदक्षता कक्षाबाहेरील फिल्टरमधून घेतलेल्या पाण्याच्या बाटलीत किडे आणि माती दिसत असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यानंतर तात्काळ रुग्णालयात धाव घेत पेरेकर यांनी स्वतः याची खातरजमा केली. सत्ताधारी आणि प्रशासनाला गाफील होऊन चालणार नाही, हे प्रकरण आहे, असे ते यावेळी म्हणाले आहेत. या प्रकरणी जिल्हा रुग्णालयाचे प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक निशिकांत पाटील यांनी स्पष्टीकरण देत त्वरित सर्व पाणी फिल्टर स्वच्छ करण्याचे आणि खराब फिल्टर बदलण्याचे आदेश दिले आहेत. तसेच दर 2 दिवसांनी फिल्टरची तपासणी करण्याच्या सूचना संबंधित कर्मचाऱ्यांना देण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले आहे. रुग्णालयात अशा मूलभूत सुविधा नीट नसतील तर लोकांनी नेमके जावे कुठे? आयुक्त आणि प्रशासन यावर तातडीने ठोस पावले उचलतील का, की यावरही फक्त घोषणा होतील? रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या नागरिकांना निव्वळ प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आरोग्य धोक्यात घालावे लागणार का, हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.